मित्रांनो, समुद्रावरती बघितला ना तर जास्त करून तुम्हाला म्हणजे लवर्स लोका आणि सिंगल लोंढ्यांचं काही इकडे कामच नाही. जी पाहिली ती गर्लफ्रेंड घेऊन आलाय तिकडे फिरायला, आयला जलवायला लागले आम्हाला. आम्ही सिंगल लोंढ्यांना जाम राग येतो भाई. सो हे नमस्कार मित्रांनो, कसं आहात? मजेत ना? तर मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज मी चाललेलो आहे Dahanu ला, Dahanu बीचवरती फिरण्यासाठी. तर तुम्हाला पण दाखवतो कसं काय आहे Dahanu Beach. तर आता मी सध्या ट्रेनची वाट बघत आहे आणि हा आहे प्लॅटफॉर्म आणि प्लॅटफॉर्मवरती आहे आता मी सध्या. Dahanu ची ट्रेन येते, त्याच्यानं जाऊया. मित्रांनो, फायनली ट्रेन आलेली आहे लोकलची. सो तर चला मित्रांनो, फायनली आपली ट्रेन आलेली आहे आणि आपल्याला काय जायचं आहे आता. चला आता Dahanu ला जाऊया ट्रेनमध्ये बसून. मित्रांनो, फायनल मी ट्रेनमध्ये बसलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता असं काय आतमधला नजारा आहे. तर मित्रांनो, थोड्याच वेळानं आपले आता Dahanu ला पोहोचणार आहोत. मित्रांनो, भरपूर वर्ष झाली आपल्याला ट्रेनमध्ये येऊन आणि आज पहिल्यांदा परत आलेलो आहोत. ट्रेनमध्ये बसून चाललो आहे Dahanu ला फिरायसाठी. सो चला फायनली मित्रांनो, आपण Dahanu मध्ये पोहोचलेलो आहेत आणि आता आपल्याला रिक्षा पकडून जायचं आहे. Dahanu मध्ये एंटर झालेलो आहे आणि आता सध्या आपल्याला रिक्षा पकडून जायचं आहे त्या बीचकडे म्हणजे. आणि तिकडनं एक दुसरी एक सिक्रेट जागा आहे, तिथे पण तुम्हाला नेणार आहे, जो की तुम्हाला नेऊन तिथे दाखवून. असा काय मित्रांनो, Dahanu चा हा मार्केट आहे, पाहू शकता तुम्ही. भरपूर काय काय आज बाजार बिजार आहे की काय माहीत नाही. रिक्षाला जाऊ नाहीतर चालतच मग जाऊ. एक दुसरा तिकडनं एक शॉट घ्यायचा आहे आपल्याला, जो की तिथे स्टॅच्यू बनवलेला आहे त्याच्यामुळे काय चालतच जायला लागेल आणि जास्त काय लांब नाही मिळत बीच इथून. तर मित्रांनो, बीचवरती जाण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला हा स्टेशन हा बघा, तो तिकडे स्टेशन आहे. तिकडे स्टेशनकडून सरळ तुम्ही गेले ना ह्या साईडला की तिकडे तुम्हाला सरळ जाऊन तिकडे तुम्हाला बीच भेटेल आणि पूर्ण सरळ रस्ता आहे, इकडे तिकडे वलायला नाही लागत. Dahanu चा एक किल्ला पण आहे, त्याच्यावरती पण आपल्याला जायचे आहे. सिक्रेट जागा म्हणजे तीच आहे Dahanu चा किल्ला. आणि बघूया त्याच्यावरती जर का जाता आलंच तर तिकडे पण जाऊया आणि अगोदर पहिले आपण बीचवरती जाऊ.
मित्रांनो, हा जो स्टॅच्यू आहे ना, त्याचाच आपल्याला शॉट घ्यायचा होता, त्याच्यामुळे काय आपण चालत आलो आणि फायनली तो शॉट घेतलेला आहे. आणि आता जाऊया Dahanu कडे, तिकडे Dahanu Beach कडे. सो चला, इथून काही जास्त लांब नाही मिळत. आपल्याकडे गाडी असून सुद्धा आपल्याला चालत हिंडायची वेळ आलेली आहे. आणि खरं तर काय झालेलं आहे, आपल्याला ट्रेनमध्ये बसायचं होतं, त्याच्यासाठी मी गाडी घेऊन नाही आलो. आणि आता आपल्याला तो एक शॉट घ्यायचा होता, त्याच्यामुळे मी चालत आलो, परंतु आता काय जास्त लांब वाटायला लागला आहे. तो मित्रांनो, जाणार येणारी लोकं पाहतच चालली हा, काय हो काय वेड्यावानी इकडे काही चटका करत चाललाय, फोनमध्ये काय करत चाललाय काय माहीत नाही. बघा, समोर दिसून राहिला आहे बीच. आता त्याच्या तिकडनं बीच आहे आणि ह्या काय नारली बिरली लावून ठेवल्या आहेत त्याच्यात, त्या साईडनं बीच आहे. आपला काय थोडाच राहिला आहे. सो मित्रांनो, हा जो रस्ता दिसतो ना, हा रस्ता जातो सीधा चिंचणी बोईसर. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल का, मी एक वेळेस बोईसरवरून सायकल चालवत आला होतो Dahanu ला आणि हाच तो रोड आहे जो सीधा बोईसरवरून चिंचणी आणि चिंचणीवरनं Dahanu ला जातो. आणि Dahanu ला जाण्यासाठी हा बघा इकडनं जात आहे. तर याच रोडने मी बोईसरवरून आलो होतो सायकल घेऊन Dahanu ला फिरायसाठी आणि आता परत आलेलो आहे. पण काय तिकडनं चालत आलो, परंतु काय एक पण गाडीवाला थांबला नाही. गजब बेइज्जती झाली आपली. इथं Dahanu ला काय इथं थिएटरमध्ये पिक्चर तुम्हाला जर का पाहायचाच असेल आणि जर का आता छावा पिक्चर चालू आहे. तो मित्रांनो, जर का तुम्ही अजून पण छावा पिक्चर बघितला नसेल तर बघा एकदा नक्कीच. आणि आताच्या जनरेशनच्या लोकांनी तर बघितलाच पाहिजे, नाहीतर महाराजांचा इतिहास काय हळूहळू विसरत चालले आजकालची जनरेशन. तर छावा पिक्चर नक्की एकदा बघा. समोर दिसतोय काय, हा बघा बीच. सो फायनली मित्रांनो, आपण बीचवरती पोहोचलेलो आहेत आणि हा बघा माझ्या माघारी दिसतो का बीच. तर आपण Dahanu Beach वरती पोहोचलेलो आहेत आणि आता तुम्हाला दाखवतो जबरदस्त असा नजारा आहे Dahanu Beach चा. तर एकदम भरपूर मजा घ्या. पाहू शकता काय समुद्र, ओहो, हा समुद्र आहे. आणि लहानपणी असताना काही समुद्र माहीत नव्हता, म्हणजे घरी आई वडील सांगतात का असा असा समुद्र असतो, परंतु एकदम बघितला नव्हता आणि पाहिला नव्हता. परंतु आज थेट आपण येऊन बघतो. जिकडे नजर जाते तिकडे फक्त समुद्र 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 आणि पाणी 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 फक्त. हा बघा. भाई, ये प्यार व्यार में कुछ नहीं रखा भाई, ऐसे नज़ारे में घूमो, ऐसे नज़ारा को मज़ा लो. क्या यार प्यार प्यार कुछ नहीं रखा उसमें. असली मज़ा तो भाई यहाँ है, जन्नत में. तर मित्रांनो, आपली पण जर काय एखाद गर्लफ्रेंड असती तर आपण पण आलो असतो बीचवरती फिरायला तिला घेऊन, परंतु आपण काय सिंगल लॉन्ड एक एकला फिरतो. आणि तुम्ही आपल्या गर्लफ्रेंडसोबत इथे येऊ शकता फिरायला. माझी तर काय गर्लफ्रेंड नाही मिळत, तर मी एकटाच फिरतो. परंतु तुमची जर काय असेल गर्लफ्रेंड तर तुम्ही या फिरायला, एकदा एक नंबर जागा आहे एन्जॉयसाठी. मित्रांनो, तुम्हाला एक मी गोष्ट दाखवू. हा बघा, हे बघा सिंपले.
लहानपणी जे बघायचो ना शिंपले, ते हे बघा इथे समुद्राच्या इकडे भेटतात. हे बघा इथे काय भरपूर आले आहेत. हे बघा <clears throat> हे शिंपले जे गळ्यात, ह्याला शिंपलेच म्हणतात ना, हे जे गळ्यात बांधायचो ना, हे बघा. समुद्रावरती बघितला ना तर जास्त करून तुम्हाला जोडपेच पाहायला भेटतील, म्हणजे लवर्स लोका. आणि सिंगल लोंढ्यांचं काय इकडे कामच नाही. जी पाहिली ती गर्लफ्रेंड घेऊन आलाय तिकडे फिरायला, आयला जलवायला लागलेत आम्हाला. आम्ही सिंगल लोंढ्यांना जाम राग येतो भाई. समोर पाहू शकता असा काय पाणी लाटा येतात. आणि इथं काय आता आपण एक नाव काढून पाहू मस्त की. याव Nitesh, it's my name. ए हे भावा, एक दिवस आपली पण गर्लफ्रेंड राहील, गर्लफ्रेंड तर मी पण घेऊन येईन असा बीचवर फिराया. आणि जोस मी पण जलवीन तुला, याद राख. तर चला मित्रांनो, फायनली आपण काय बीच तर बघितलेला आहे, परंतु जी आपली एक दुसरी लोकेशन आहे ना, Dahanu चा किल्ला आहे ना, तो आपल्याला बघायला जायचा आहे. तर चला बघूया आता तिकडे जाऊया. बघतो ह्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला तो पाहायला भेटेल, नाही तर नेक्स्ट ब्लॉग त्याचा अलग बनवतो. मित्रांनो, आता रिक्षा पकडू आणि जाऊया त्या किल्ल्यावरती. तर सगळ्यात आधी ऑटो पकडायला लागेल आपल्याला. तर मित्रांनो फायनली आपल्याला गाडी भेटलेली आहे आणि आता जाऊया आपण थेट त्या Dahanu च्या किल्ल्यावरती. तर चला तिकडे थेट जाऊन भेटूया. मित्रांनो फायनली आपण येऊन पोहोचलेलो आहोत Dahanu च्या किल्ल्यावरती. आणि मला काय एवढी काय माहिती नाही मिळत, परंतु तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो जसं पण आहे. आणि बांधकाम काय एकदम चांगल्या प्रकारे दिसतं तुम्हाला, माझ्या माघारी दिसत असेल. तर आता आतमध्ये जाऊया आणि आतमधचा तुम्हाला नजारा दाखवतो, आतमध्ये काय काय कसं काय आहे बघण्यासारखं, तर ते पण दाखवतो. आणि चला ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत बनत राहा. आतमध्ये जाऊया आणि आतमधला दाखवतो तुम्हाला कसं काय आहे बघण्यासारखा. तर सध्या आतमध्ये गेलो होतो, परंतु आतमध्ये काही असं नाही मिळत. तर हा मित्रांनो किल्ला नसून हा कोर्ट बनवलेला आहे, म्हणजे एक जेलप्रमाणे आहे. परंतु आपल्याला असं वाटतं का एकदम किल्ल्यासारखा वाटतो, म्हणजे बाहेरून एकदम दिसताना कसा एकदम किल्ल्यासारखा दिसतो बांधकाम, परंतु आतमध्ये काही किल्ला नाही मिळत. हा एक जेल प्रकारे बनवलेला आहे आतमध्ये. तर काय एवढंच आहे बघण्यासारखा. मित्रांनो मी काय याचा अलगच ब्लॉग बनवणार होतो, परंतु आतमध्ये जाऊन बघितलं तर काय अलगच आहे. आतमध्ये जेलप्रमाणे बनवून ठेवला आहे आणि पोलीस नाते आतमध्ये आहेत. तर फक्त बाहेरून तो किल्ल्यासारखा दिसतो एकदम, आतमध्ये काय किल्ल्यासारखा नाही मिळत. तर ब्लॉग हा इथंच आजचा संपूया आपण.